आज देगलूरमध्ये आज सर्वांच्या नळाला प्रभाग क्रमांक दहा मध्ये असा रक्ताच्या पाणी आलेलं आहे.
देगलूर येथे प्रभाग क्रमांक दहामध्ये नळाला लाल पाणी योगेश मैलागिरे यांनी दिली माहिती. पहा संपूर्ण बातमी T V one twenty five M S news चॅनलवर.
दाखव जवळ. तर आज सर्वात मोठी एकादश आहे, भागवत एकादश आपण ज्याला म्हणलेलं राहतो ते आज भागवत एकादश आहे. पण हा रक्ताचं पाणी नेमकं का आहे, कशामुळं आले आहे, प्रशासन का झोपलेलं आहे का? देगलूरला कोणी वाळी नाही आपल्या देगलूर प्रशासन असलं पाणी पाजवत आहे भागवत एकादशीच्या दिवशी. याला कारण कोण, याला जिम्मेदार कोण? आज पूर्ण पाणी आज प्रभाग क्रमांक दहा मध्ये तुम्ही पाहू शकता, आज नळामध्ये न पाईपलाईनमध्ये सुद्धा आज हे पाणी आढळून येईल. आता जस्टमध्ये नळ गेलेला आहे, आम्ही हे भरून ठेवलेलं आहे. याला जबाबदार प्रशासन राहणार. आज हिंदू सण म्हणजेच आज भागवत एकादश आहे. आज भागवत एकादशीच्या दिवशी आपण असला पाणी यूज करू का? या प्रशासनाला जागी आहे का? प्रशासन झोपलेलं आहे का? हे आपण पाहू सर्वजण. बस. आज देगलूरमध्ये आज सर्वांच्या नळाला प्रभाग क्रमांक दहा मध्ये असा रक्ताच्या पाणी आलेलं आहे. दाखव जवळ. तर आज सर्वात मोठी एकादश आहे, भागवत एकादश आपण ज्याला म्हणलेलं राहतो ते आज भागवत एकादश आहे. पण हा रक्ताचं पाणी नेमकं का आहे, कशामुळं आले आहे, प्रशासन का झोपलेलं आहे का? देगलूरला कोणी वाळी नाही आपल्या देगलूर प्रशासन असलं पाणी पाजवत आहे भागवत एकादशीच्या दिवशी. याला कारण कोण, याला जिम्मेदार कोण? आज पूर्ण पाणी आज प्रभाग क्रमांक दहा मध्ये तुम्ही पाहू शकता, आज नळामध्ये न पाईपलाईनमध्ये सुद्धा आज हे पाणी आढळून येईल. आता जस्टमध्ये नळ गेलेला आहे, आम्ही हे भरून ठेवलेलं आहे. याला जबाबदार प्रशासन राहणार. आज हिंदू सण म्हणजेच आज भागवत एकादश आहे. आज भागवत एकादशीच्या दिवशी आपण असला पाणी यूज करू का? या प्रशासनाला जागी आहे का? प्रशासन झोपलेलं आहे का? हे आपण पाहू सर्वजण. बस.